D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे दिनांक तेरा व चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या पंधराव्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेत नाशिकच्या स्वमग्न ऑटिझम मुलांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वीर सावरकर जलतरण तलाव येथील चार मुले व दोन मुलींनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यामध्ये सहा वर्षाची उर्मी मोरे तसेच नऊ ते दहा वर्षाखालील गटातील प्रज्ञा पाटील व गार्गी कुवर यांनी उत्कृष्ट कामगिरी करत सहावा क्रमांक पटकावला आहे. मुलांच्या गटात देवांश शिंदे, विहान पास्ते, कार्तिक आहेर व त्वरित भागवत थेटे यांनी आपापली शर्यत यशस्वीरित्या पूर्ण केली. या सर्व स्पर्धकांना सावरकर जलतरण तलावाचे प्रशिक्षक श्री अनिल निगळ व श्री संजय पाटील यांनी विशेष सराव करून घेतला होता. स्पर्धेतील यशाबद्दल जलतरण तलावाचे व्यवस्थापक श्री रूपचंद काठे, श्रीमती शिल्पा देशमुख तसेच पालक, सभासद व कर्मचारी वृंद यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.